राज्याच्या अर्थसंकल्पातील तरतुदींमुळे कृषी क्षेत्राच्या विकासाबरोबरीनंच बळीराजाच्या सक्षमीकरणाला कशाप्रकारे दिशा मिळू शकेल याविषयीचं विवेचन महत्त्वाचं ठरतं. याच अनुषंगानं अर्थसंकल्पातील कृषी क्षेत्राशी निगडीत तरतुदींविषयी चर्चा करण्यासाठी कृषी अभ्यासक मारुती चापके आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. राज्याचा अर्थसंकल्प मुख्यमंत्री असं म्हणतात की कृषी क्षेत्राच्या विकासाला चालना देणार आहे, तर त्यातल्या कृषी क्षेत्राविषयीच्या ज्या तरतुदी आहेत त्याविषयी आपण काय सांगाल?
आता एक आपण समजून घेतलं पाहिजे की अर्थसंकल्प जो असतो राज्याचा किंवा केंद्राचा, हे नियमित प्रक्रिया असते.
हम्म. हम्म.
तर यामध्ये जो काही लेखाजोखा त्या वर्षाचा असतो की खर्च आणि उत्पन्न ह्या दोन्हीचा एक ताळमेळ काय आहे आणि एक डायरेक्शन, एक दिशा त्यामध्ये तय होते.
हम्म.
तर जशी या अर्थसंकल्पामध्ये राज्याचं जर आपण बघितलं तर त्यांनी जो फोकस इरिगेशनवर दिलेला आहे, पाण्यावर दिलेला आहे, त्याच्यावरून असं लक्षात येतं की एक दिशा आहे त्याला कृषी क्षे क्षेत्राशी निगडीत स सिंचनाच्या व्यतिरिक्त जे बाकीच्या गोष्टी आहेत त्याला पण बऱ्यापैकी बजेट अलोकेट झालेलं आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे एक दिशा दिलेली आहे आणि ही दिशा केंद्र सरकारचं जे बजेट होतं आणि राज्य सरकारचं ह्या दोन्हीमध्ये एक ताळमेळ दिसतोय.
हम्म.
म्हणजे एक डायरेक्शन, कॉमन डायरेक्शन आहे जी राज्याच्या फायद्याची ठरू शकते पुढे.
हम्म. हम्म. तुम्ही आता सिंचनासंबंधातलं बोललात आणि सिंचन क्षमता वाढवणे खरोखर आवश्यक गोष्ट आहे की ज्या दृष्टीने दूरगामी परिणाम आपल्याला दिसेल. या अर्थसंकल्पातली तरतूद आणि योजना ह्या पुरेशा वाटतात का?
या पुरेशा आहेत. त्याच्यामध्ये जर तुम्ही सिंचनाचं बजेट जर बघितलं तर साधारण अकरा ते बारा हजार कोटी रुपये फक्त सिंचनावर आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये जलयुक्त शिवार असेल आणि जे मागचे प्रकल्प पेंडिंग प्रकरण होते, अपूर्ण जे होते ते पूर्ण करण्यासाठी होते.
हां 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 जे हां
आणि पाणी हे शेतीसाठी एक महत्त्वाचा घटक आहे.
हं.
जर पाणी असेल तर म्हणजे आज जर आपण जे कृषी निविष्ठा असतात शेतीमध्ये कुठले उत्पन्न काढण्यासाठी, त्यामुळे पाणी हा रिसोर्स फार महत्त्वाचा आहे.
हं. हं, हं, हं. हं.
आणि मग त्याचा एक दीर्घकालीन उपाययोजना म्हणून त्याच्या त्याचं जे नियोजन करण्यात आलेलं आहे तर त्या नियोजनाच्या आकडेवारीनुसार हे दिसतं की ते जे बजेट आहे त्या बजेटच्या अनुषंगानुसार जर त्याची अंमलबजावणी झाली तर निश्चितच ते जलसिंचनाच्या दीर्घकालीन याच्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं आणि जे पुढच्या काळामध्ये राज्याला त्याचा फायदा दिसून येईल आपल्याला.
हं. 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 हं, हं, हं. अर्थसंकल्पामध्ये शेतीचं उत्पन्न जवळजवळ दुप्पट करण्याचं उद्दिष्ट समोर ठेवलेलं आहे आणि हे एकूण तरतुदी बघता साध्य आहे असं वाटतं का?
त्याच्यामध्ये उत्पन्नापेक्षा ॲक्च्युली त्याचा इन्कम महत्त्वाचा आहे, म्हणजे डबल इन्कम झाला पाहिजे, दुप्पट इन्कम झाला पाहिजे.
हं, हं. हां हां
तर इन्कम हा फक्त तुम्ही उत्पन्न वाढूनच होऊ शकतो असं नाही, त्याच्यामध्ये तुमचे खर्च जे आहेत, खर्च जरी आपण कमी केले, त्याच्यामध्ये जसं आता यांनी जलयुक्त शिवारामधून त्यांना पाण्याची अवेलेबिलिटी झाली तर ती पाण्याच्या अवेलेबिलिटीमुळं पाण्यासाठी लागणारा जो खर्च होता पहिले त्याच्यासाठी त्यांना जी काही मेहनत करावं लागायची शेतकऱ्यांना, तर तो कमी हो होईल.
हां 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 हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या उपाययोजना घेऊन चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं बी बियाणं मिळालं, खते मिळाली त्यांना, तर तसा आपण एक त्या पद्धतीने ख खर्च कमी करू शकतो आणि दुसऱ्या बाजूनी आपण उत्पन्न वाढवू शकतो.
हां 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 हां
म्हणजे डबल इन्कम जो आहे किंवा दुप्पट इन्कम करण्याचा जो मानस आहे तो मानस फक्त एका साईडनं आपण बघू नाही शकत की फक्त उत्पन्नच वाढलं पाहिजे.
हं, हं. उत्पन्न वाढ असं नाही,
जर खर्च वाढून उत्पन्न वाढत असेल तर मग तुमचा इन्कम दुप्पट नाही होणार, त्यामुळे फायदा नाही होणार त्याचा.
फायदा काहीच झाला नाही त्याचा. हं.
म्हणजे नेट फायदा जो आहे तो फायदा करून घेण्यासाठी आपल्याला दोन्ही साईड बॅलन्स करून या साईडला कमी कसं करता येईल त्याच्यावर जे काही उपाययोजना दीर्घकालीन असतील, शॉर्ट टर्मच्या असतील, ह्या दोन्ही उपाययोजना घेऊन आपण खर्च कमीत कमी करू आणि उत्पन्न वाढू, असं जर ताळमेळ असेल त्याच्यामध्ये तर मग निश्चित त्या याचा आपल्याला उद्दिष्ट साध्य होईल असं दिसून येतं त्याच्यामध्ये.
नक्की. हं. हं. हं, हं, हं. ते उद्दिष्ट साध्य करता येऊ शकेल. बरेचदा असं होतं की खूप प्रमाणात उत्पादन झालं की पुरेसा भाव मिळत नाही किंवा त्याचं योग्य वितरण होत नाही. तर या सगळ्याच्या दृष्टीने एक चांगली वितरण व्यवस्था आणि योग्य भाव मिळण्याची व्यवस्था असं काही या अर्थसंकल्पामध्ये तरतूद केलेली दिसते का?
याच्यामध्ये तसं त्यांनी जे एक दोन त्याच्यामध्ये संत शिरोमणी बाजारपेठेचा आठवडी बाजाराचा जो उपक्रम आहे तो एक उपक्रम आहे.
आठवडे बाजारात. हां.
त्याच्या व्यतिरिक्त पणन महामंडळ बऱ्याच योजना राबवतं आणि ह्या सगळ्या योजना मिळून त्या भावामध्ये होतात.
हं.
ॲक्च्युली आपल्याकडं प्रोडक्शन जे आहे ते डिमांडच्या साईडनं करत नाही आपण, म्हणजे मार्केट मार्केटमध्ये काय लागणार आहे आपल्याला, मार्केटमध्ये जी गरज आहे ती गरज आपण मागे घेऊन जाऊन त्याच्या प्र पद्धतीनं आपण उत्पन्न कसं करायला पाहिजे, तर त्या पद्धतीनं जर आपण त्याचा जास्त त्याच्यावर भर दिला तर मग निश्चित आपल्याला मार्केटिंगची अडचण येणार नाही.
हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे आज तुम्ही एक बरेच लोक निर्यात करतात, लो डोमेस्टिक आपलं लोकल मार्केट आहे, बाहेरचं मार्केट आहे, तर याच्यामध्ये प्रोडक्शन जे करताना प्रोडक्शन करताना आपण जर समोर कस्टमरचे जे काय एक्सपेक्टेशन असतील किंवा कस्टमर किंवा जो आपला खरीददार आहे त्या खरीददाराच्या हिशोबाने जर आपलं प्रोडक्शन झालं तर मग त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्यापैकी यश मिळू शकतं.
हं, हं. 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 हं, हं.
त्यामुळे आठवडी बाजार हे एक त्याच्यापैकी एक छोटंसं पाऊल आहे, पण ते पाऊल असं पूर्ण संपूर्ण बदलण्यासाठी काही पुरेसं नाही.
हं, हं.
त्याच्यामुळे त्याच्या पुढं जाऊन आपल्याला
हं, हं.
डिमांडच्या हिशोबाने जर मागे प्लॅन केला प्रोडक्शनचा तर आपल्याला बॅलन्स करण्यासाठी जसं बाहेर देशामध्ये त्या लोकांकडे डिमांडचं एक एस्टिमेशन असतं, मग त्या डिमांडच्या एस्टिमेशननुसार त्या एरियामधून ह्या कन्झम्पशन पॉईंटला कुठून कुठून माल येऊ शकतो त्याप्रमाणे ते लोक नियोजन एक जाहीर करतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. करतात.
तर तो भाग जो आहे आपला मार्केट इंटेलिजन्स म्हणू ज्याला आपण, तर तो भाग आपला थोडासा कमकुवत आहे.
बरं. हां, हां.
तो भाग जर आपण स्ट्रॉंग केला तर जे प्रोडक्शन करणारे शेतकरी आहेत त्यांना एक बऱ्यापैकी माहिती मिळून जाते की पुढच्या डिमांडच्या हिशोबाने आपल्याला कुठल्या वस्तूवर जास्त भर द्यायला पाहिजे.
हं, हं, हं.
तर तसे प्रकल्प किंवा तशा ज्या योजना असतील त्या योजनावर जर भर दिला आपण तर निश्चितच आपल्याला वितरण व्यवस्थेवर चांगला त्याच्यामध्ये फायदा मिळवून देता येईल शेतकऱ्यांना.
म्हणजे बहुतेकदा पारंपरिक पिकं घेण्यापेक्षा आपल्याला बाजारातला कल किंवा बाजारातली मागणी बघून त्याप्रमाणे कर जर उत्पादन केलं तर त्याचा उपयोग होऊ शकेल. असं उत्पादन केल्यानंतर नक्कीच त्याला पुरेसं बाजार उपलब्ध असेल तर अशा परिस्थितीमध्ये कृषी क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढण्याच्या दृष्टीने काही करायला पाहिजे का, की ज्यायोगे एकूणच ह्याला सगळ्याला एक ऊर्जितावस्था प्राप्त होईल?
हां, आता या बजेटमध्ये जर बघितलं तर तसं खाजगी संस्थाचा जो सहभाग आहे तो सहभाग कसा वाढवता येईल आपल्याला त्याच्यावर असा जास्त फारसा जोर दिलेला दिसत नाही. ह्या बजेटमध्ये प्रोडक्शनवर जास्त भर आहे, म्हणजे प्रोडक्शन कसं वाढवायचं, त्याच्यासाठी पाण्याची व्यवस्था किंवा त्याच्यासाठी इलेक्ट्रिसिटीची व्यवस्था असेल तर त्या त्या गोष्टीवर भर दिलेला आहे, निविष्ठावर भर दिलेला आहे विशेष. पण तयार झालेलं उत्पन्न योग्य दरामध्ये मिळण्यासाठी त्यांना आपल्याला बरेच पावलं त्यावर हे करावं लागतील, जेणेकरून तो प्रोड्यूस झालेल्या मालाला योग्य भाव मिळेल, त्याला रिअलायझेशन ज्याला आम्ही इकॉनॉमिक्स टर्ममध्ये आपण म्हणतो त्याला बेटर रिअलायझेशन त्याच्यामध्ये मिळण्यासाठी आपल्याला जे स्ट्रक्चर्स तयार करावं लागतील तर त्यामध्ये बऱ्यापैकी काम करावं लागणार आहे याच्यामध्ये.
म्हणजे त्याच्यावरच्या प्रक्रिया उद्योगाचा पण त्या दृष्टीने वाटा महत्वाचा आहे की तयार झालेलं उत्पादन योग्य प्रकारे त्याचा वापर व्हावा या दृष्टीने.
हो, जसं आपण मी जसं आपण मागे डिस्कस केलं की डिमांड जर आपल्याला माहीत असेल की कुठल्या एका वस्तूचं डिमांड किती आहे, त्या पद्धतीनं जर आपण प्रोडक्शन गायडन्स गाईडलाईन्स जर दिल्या शेतकऱ्यांना दिल्या, त्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या त्या एरियामध्ये त्या विभागामध्ये जर ही माहिती पोहोचवली तर मग कुठंतरी तुम्हाला दोन्ही ठिकाणी बॅलन्स, सप्लाय आणि डिमांडचं बॅलन्स होईल. ॲक्च्युली भाव जे मिळत नाहीत ते ज्यावेळेस सप्लाय आणि डिमांडचा मिसमॅच होतो, सप्लाय जास्त होतो आणि डिमांड कमी होतं, तर ही जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीवर कुठं ना कुठं मॅक्रो लेवलवर ॲटलिस्ट एकदम मायक्रो नाही पण आपल्याला मोठा ताळमेळ राज्य पातळीवर घालावा लागणार की आपल्या राज्यामध्ये कन्झम्पशन एवढं आहे, त्या पद्धतीनं उत्पन्न करणारे कुठले पॉकेट्स आहेत आणि त्यांचं टोटल प्रोडक्शन किती होतं.
ताळमेळ घातला पाहिजे, घालणं गरजेचं.
तर मग त्याच्यासाठी जर प्रोडक्शन जास्त झालं तर मग प्रोसेसिंगची आपली दुसरी जी फळी असते की एक फ्रेश असतं आणि नंतर मग प्रोडक्शन प्रोसेसिंग असतं, तर प्रोसेसिंगची त्याच्या संलग्न प्रोसेसिंग आपल्याकडे अवेलेबल आहे का, नसेल तर मग त्याला तुम्ही इन्सेंटिव्हाइज करून ती प्रोसेसिंग पहिले सेटअप करता आली पाहिजेत आणि ती सस्टेनेबल ठेवण्यासाठी त्यांना जे काही योजनांचा लाभ देता येईल तो ॲक्च्युली सरकारने जर केला तर त्याच्यामध्ये बराच फरक जाणून येईल आपल्याला.
या सगळ्या विषयाला एक खरी पार्श्वभूमी आहे ती कर्जमाफीच्या विषयाची, आणि त्यामध्ये विरोधक कर्जमाफी मागतात आणि सरकारला ती देताना कसरत करावी लागते किंवा द्यायला जमत नाही. तर एकूण ह्या सगळ्याचा शेतकऱ्यांच्या दृष्टीने विचार केला तर काय व्हायला पाहिजे असं वाटतं?
कर्जमाफी हा काही पूर्ण लॉ दीर्घकालीन त्याचं उत्तर नाही ॲक्च्युली, ते लॉंग टर्म सोल्युशन नाही. जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये साधारण एक करोड चाळीस लाख शेतकरी आहेत, त्याच्यामध्ये एक करोडच्या आसपास शेतकरी जे आहेत त्यांच्यावर कर्ज आहे कुठल्या ना कुठल्या प्रकारचं, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं साठ ते पासष्ट लाख जे शेतकरी आहेत ते स्मॉल आणि मार्जिनल फार्मर म्हणतो ज्याला आपण, एक हेक्टर म्हणजे अडीच एकरच्या आतचे शेतकरी आहेत.
हां हां
तर याच्यामध्ये कुठल्या तरी पद्धतीने एक क्लासिफिकेशन करून जर आपण केलं की जिथं गरज आहे आणि जे लोक रेग्युलर देतात त्यांना पण इन्सेंटिव्ह मिळेल, कारण हा जो पैसा आहे याच्यामध्ये जर आपण फक्त कर्जमाफीनीच सगळं सोल्युशन होईल असं जर गृहीत धरलं तर ते चुकीचं ठरेल.
हां हां
कारण ही जी डिसिजन आहे ही डिसिजन फक्त पॉप्युलर डिसिजन नसली पाहिजे, याच्यामध्ये अभ्यास झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये वर्गवारी होऊन खरंच कुठल्या घटकाला आपल्याला कुठल्या पद्धतीनं, जसं जलशिवारच्या माध्यमातून पाणी अवेलेबल करून दिलं तसं तुम्ही त्यांना उत्पन्न वाढवण्यासाठीच्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढवून द्या, म्हणजे ती इकोसिस्टम तयार करा जेणेकरून त्यांना अडथळा येणार नाही त्यांच्या आणि त्यांच्या रिस्क ज्या आहेत, म्हणजे जर समजा आता मागे जशी गारपीट झाली तर त्या गारपीट झाल्यानंतर इन्शुरन्स जो आहे तो इन्शुरन्स ॲड्युकेट इन्शुरन्स आहे का, पुरेसा इन्शुरन्स आहे का, तर तो पुरेसा इन्शुरन्सवर जर त्यांनी भर दिला आणि त्या ठिकाणी जर ते पैसे वापरले तर मग तुम्ही इन्सेंटिव्हाइज बरोबर करता.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. ओके. हं. हं, हं. बरोबर. हां, हां. हं, हं. करणं ते योग्य पद्धतीने होऊ शकेल.
हां, डायरेक्ट पैसा देणे हे दीर्घकालीन सोल्युशन होऊ शकत नाही.
त्याच्यावरचा उपाय नव्हे. हां.
छोट्याशा घटकासाठी ज्या ठिकाणी खरंच तुम्हाला गरज आहे तर तेवढ्यापुरतं तुम्ही थोडं टॅक्टिकल सोल्युशन म्हणून, एक तात्पुरतं सोल्युशन म्हणून करू शकता, पण त्याचा परिणाम हा याच्यावर नाही झाला पाहिजे.
हं. म्हणजे एक एक वेळची कर्जमाफी करण्यापेक्षा शाश्वत विकासाच्या दृष्टीने आणि शाश्वत एक त्याच्यावर उत्तर मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणं हे कदाचित या संकल्पाचं पाऊल असेल, अर्थसंकल्पाचं, असं म्हणायला हरकत नाही.
हां, अगदी बरोबर.
आपण इथे आलात आणि एकूण या विषयावर मत व्यक्त केलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.